प्रतिज्ञा. भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहे. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या चा मला त्या परांचा पायीची पात्र माझ्या यावी म्हणून मी सदैव प्रयत्न. मी पालकांचा, गुरुंचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने. माझा देश आणि देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. कल्याण आणि त्या समृद्धी ह्यात माझे सौख्य सामावले आहे. जय हिंद.